समाजसेवेचा संकल्प, आरोग्यदायी समाजाचा मार्ग. लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्टच्या आठव्या वर्धापन दिनानिमित्त सॅलिओ हेल्थ केअर सेंटरतर्फे आयोजित मोफत नेत्र तपासणी व मोफत चष्मा वाटप शिबिर रामटेकडी येथे मोठ्या उत्साहात पार पडले. मिलिंद बुद्ध विहार, रामटेकडी येथे आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते संध्याकाळी पाच या वेळेत हे शिबिर पार पडले. रामटेकडी, वैदुवाडी, सोनार वस्ती, रामनगर, आनंदनगर, लक्ष्मीनगर आणि आजूबाजूच्या परिसरातील गोरगरीब, आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिला व पुरुषांनी यामध्ये मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. सुमारे एक हजार नागरिकांनी आपली नेत्र तपासणी करून घेतली, तसेच गरजूंना मोफत चष्म्याचे वाटप करण्यात आले. या सामाजिक उपक्रमाचे आयोजन डॉक्टर सुनील गायकवाड यांनी केले, तर निमंत्रक म्हणून डॉक्टर किशोर शहाणे आणि इतर सामाजिक कार्यकर्त्यांनी पुढाकार घेतला. सर्वांच्या एकत्रित प्रयत्नातून समाजसेवेचा हा सुंदर उपक्रम यशस्वीपणे राबवण्यात आला. या सामाजिक उपक्रमाच्या यशस्वी आयोजनामध्ये निमंत्रक म्हणून महत्वाची भूमिका बजावली ती मिलिंद बुद्ध विहारचे संस्थापक अध्यक्ष, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर किशोर शहाणे यांनी. आजच्या कार्यक्रमाबद्दल त्यांची भावना आणि पुढील सामाजिक कार्याबाबतचे त्यांचे विचार जाणून घेऊया.
लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट ही सेवाभावी संस्था आहे. या संस्थेच्या माध्यमातून सॅलिओ हेल्थ केअर हे युनिट आहे. या युनिटचे संस्थापक डॉक्टर सुनील गायकवाड. मिलिंद बुद्ध विहार या ठिकाणी या हडपसर, रामटेकडी, गोसावी वस्ती, शंकरमठ, जुनी म्हाडा, मोहम्मदवाडी अशा या गरजू रुग्णांची नेत्र तपासणी शिबिर तसेच मोफत चष्मे वाटप या ठिकाणी आपण या मिलिंद बुद्ध विहाराच्या ठिकाणी करत आहोत. या शिबिरामध्ये जवळपास हडपसर, मोहम्मदवाडी, रामटेकडी या परिसरातील जवळजवळ हजार एक रुग्णांनी याचा लाभ घेतलेला आहे. यांना प्रत्येकांना आपण याच्या माध्यमातून, लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून आपण या ठिकाणी मोफत चष्मे दिलेले आहेत. प्लस या ठिकाणी ज्या ज्या रुग्णांना मोतीबिंदूचा आजार आहे अशा रुग्णांची शस्त्रक्रिया आपण एच व्ही देसाई या ठिकाणी ती पण व्यवस्था आपण ट्रस्टच्या माध्यमातून करण्यात येण्याची नियोजन आमचं आहे. तर परिसरातील रुग्णांची आरोग्याची काळजी घेण्यासाठीची ही संस्था आहे आणि तसेच या परिसरातील रुग्णांना जी काही वैद्यकीय सुविधा आहे ती मिळत नाही, अशा न मिळणाऱ्या ठिकाणी ज्या सुविधा उपलब्ध नाहीत अशा ठिकाणी हे शिबिर आपण आयोजित करण्याचं आमचं उद्दिष्ट आहे. परिसरातील सर्वच वैद्यकीय क्षेत्रातील डॉक्टर्स आपणास जोडलेले आहेत, जसे की महेश चिपरे असतील, डॉक्टर ससाने असतील, राहुल ससाने, या ठिकाणी गणेश यादव असतील, हर्षवर्धन म्हात्रे असतील आणि डॉक्टर सुनील गायकवाड यांच्या माध्यमातून या परिसरातील जे काय कर्मचारी आहेत, इंडस्ट्रीयल एरियातले कर्मचारी आहेत, पोलीस बांधव आहेत, अशांचे आरोग्य जपास जोपासण्याचं काम आम्ही या संस्थेच्या माध्यमातून करणार आहोत. परिसरातील या रुग्णांनी या संधीचा उपयोग करून घ्यावा आणि लाभ घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो.
लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्टच्या आठव्या वर्धापन दिनानिमित्त सॅलिओ हेल्थ केअर सेंटरतर्फे आयोजित मोफत नेत्र तपासणी व मोफत चष्मा वाटप शिबिरामागील प्रमुख प्रेरणास्थान म्हणजे डॉक्टर सुनील गायकवाड. चला तर मग जाणून घेऊया या शिबिरामागील त्यांचा उद्देश आणि आजच्या शिबिराबाबतचा त्यांचा अनुभव.
सर्वांना नमस्ते. मी डॉक्टर सुनील गायकवाड, अ, पुणे जिल्ह्याचा प्राधिकृत प्रमाणक शल्यचिकित्सक म्हणून मी कामगार मंत्रालयाच्या औद्योगिक सुरक्षा आणि आरोग्य विभागासाठी काम करतो. तर सॅलिओ हेल्थकेअरमधून आपण अ, पुणे जिल्ह्याच्या जे काही कंपन्याज आहेत तिथे वर्कर्स जे काम करतात त्यांना तिथे काम करून काही ऑक्युपेशनल हॅझर्ड्स होतात का याची तपासणी आपण अ, वार्षिक मेडिकलच्या पद्धतीने करतो. तर आपण हे ऑक्युपेशनल हॅझर्ड्स तर पाहिले, पण जनरल जनसामान्यामध्ये काय चालू आहे, त्यांचं कसं आरोग्य आहे हे बघण्याची आम्हाला अ, उत्सुकता लागली, ज्याच्यासाठी आपण लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्टच्या आठव्या वर्धापन दिनानिमित्त एक औचित्य साधून लोकांचे डोळे तपासणे आणि त्यांना मोफत चष्मा वाटप केलेला आहे. अ, दोन सेंटरमध्ये आपण करतो, एक मिलिंद बौद्ध विहार इथं रामटेकडी चौकात आणि एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन आणि बुद्ध विहार मोहम्मदवाडी. या दोन ठिकाणी मिळून आपण साधारण श- एक हजारच्या वर लोकांची तपासणी झालेली आहे आणि पाचशेच्या वर तर चष्मे गेलेलेच आहेत. एक एकंदरीत आकडा आपण नंतर बघाल, पण जास्तीत जास्त लोकांनी याचा अ, लाभ घ्यावा. अ, तसेच यापुढे आपण लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून अ, जनसामान्यांबरोबरच अ, पोलीस प्रशासन यांच्यासाठी पण आपण कार्यक्रम राबवत आहोत, ज्याच्यामध्ये आपण झोन फाईव्हच्या सर्व आठ पोलीस स्टेशनचे अ, संपूर्ण कॉम्प्रिहेन्सिव्ह मेडिकल चेकअप करतोय. आणि अपकमिंग प्रोजेक्ट्समध्ये आपण अ, जे स- सरकारी शाळा आहेत, नगरपालिकेच्या असतील किंवा सरकारी ज्याही असतील, त्याच्यामध्ये आपण अ, रक्तगट तपासणी आणि अ, डोळे तपासणी वगैरे शिबिर लवकरच राबवणार आहे. आपल्याला या कामामध्ये बेसिकली मी डॉक्टर असल्यामुळे मला सहकार्य मिळतं ते बाकी डॉक्टरांचंच मिळतं. जनसामान्यांना रिक्वेस्ट आहे की त्यांनी आमच्या बरोबर यावे, हात मिळवावेत आणि एकत्र मिळून आपण काम करावे. जसं म्हटलं डॉक्टरांचा सपोर्ट मिळतो, त्यामध्ये आमचे डॉक्टर किशोर शहाणे सर आहेत, ज्यांनी मिलिंद बौद्ध विहाराची स्थापना केलेली आहे आणि नेहमीच अग्रेसर असतात. आम्हाला जेव्हाही आम्ही काही सांगतो तर ते धडाडीने पुढे येऊन आम्हाला मदत करतात. बाकीच्यांनाही अशीच विनंती करेल की तुम्ही असं पुढे या, आपण मिळून अ, आपला परिसर चांगला बनवूयात, राहण्यायोग्य बनवू. सर्वांना जय भीम. Thank you.
लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट आणि सॅलिओ हेल्थ केअर सेंटरचा हा प्रयत्न आरोग्य व आनंदाच्या दिशेने टाकलेलं एक मोलाचं पाऊल समाजासाठी प्रेरणादायी ठरावा हीच सदिच्छा. आपल्या परिसरातील अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी व्हॉइस ऑफ लोकसुराज्य लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.